Hi hello praise Lord, Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आशीर्वाद ही श्रीच्या चरणी प्रार्थना. आजची रेसिपी खारी पॅटीस. लागणार साहित्य:
तेलामध्ये आपण जिरे टाकू, ठेचा लसूण मध्ये आपण कांदा टाकू, त्याच्यामध्ये हळद टाकू, आवडीनुसार मीठ टाकू, मग कोथिंबीर टाकू. मी मैदा घेतला, त्याच्यामध्ये तेल टाकते इथं, तुम्ही तूप पण टाकू शकता. आवडीनुसार मीठ टाका. असं झालं पाहिजे. पण टाकू थोडं थोडं करून आपल्याला सर्व याच्या लाट्या बनवायच्या. असे आपले असे हात दिसायला पाहिजे त्याच्यामध्ये बोटं हाताचे. आपण त्याच्यावरती तेल लावून टाकू. असेच सगळे नाही का तेल आणि पीठ लावायचे. त्याच्या साईडने कट करू एवढा भाग आपण आता त्याच्यामध्ये हे भरून तेल लावलं तिकडनं साईडने, त्यामध्ये पीठ टाकू आपण, लेअर उचलू आणि असं हे करू आपण. आता फोल्ड करायचे आपल्याला, हाताने असे दाबायचं. मी तेल टाकायला तेल तापायला लावलं. आता आपण येतो आपण आता उलटे करू. आपण एक साईड किती लेअर आला बघा, किती छान झाले आपल्या मस्त. बघा आपल्या लेअर किती छान आलेलं आहे. आपण तेल काढू आपण त्याच्या काढून आपण याच्यामध्ये ठेवू.
मी केले पॅटीस तुम्हाला आवडले असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
दुसरं एक ठेवू, उलटे करू आपण दोन्ही पण. आपण तेल निथळू. बघा आपले लेअर किती छान आलेले आहे. तुम्हाला कट करून पण दाखवते तुम्हाला, सगळेच तसे झाले छान. कट करून दाखवते. आतमध्ये बघा किती छान झालेलं आहे. बघा आपली रेसिपी किती छान झालेली बघा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.